हाय, हॅलो, नमस्ते. MyScholarPoint या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. MyScholarPoint या यूट्यूब चॅनलमध्ये जे कुणी नवीन असेल तर ज्यांनी कुणी सबस्क्राईब करायचं राहिलं असेल ते सबस्क्राईब करा आणि जर तुम्हाला माझी शिकवण्याची पद्धत जर आवडत असेल तर शेअर करत चला, जेणेकरून जे गरजू मुलं आहेत, जे स्पर्धा परीक्षेची तयारी करत आहेत त्यांच्यासाठी त्याचा उपयोग होणार आहे. तर पहा, पोलीस भरती असो, शिक्षक भरती, सध्या महाराष्ट्र शासनाच्या पोलीस भरतीच्या खूप जागा निघलेल्या आहेत किंवा TETच्या सुद्धा परीक्षेच्या जागा आहेत. तर त्या परीक्षेची जर तुम्ही तयारी करत असाल किंवा तुमचे जर कोणी नातेवाईकांची मुलं वगैरे परीक्षेची तयारी करत असतील किंवा स्कॉलरशिपची 8वी स्कॉलरशिप असेल त्याच्यासाठी सुद्धा जे मुलं स्कॉलरशिपची तयारी करत असतील, नवोदयची तयारी करत असतील किंवा Mtse परीक्षा देत असतील, त्या सर्व मुलांसाठी आपले यूट्यूब चॅनलमध्ये खूप असे महत्त्वाचे व्हिडिओ आहेत गणिताचे आणि बुद्धिमत्तेचे पण आपण व्हिडिओ घेणार आहोत. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण saralvyaj कशाला म्हणायचं आणि saralvyaj या घटकाबद्दल थोडीशी माहिती जाणून घेणार. तर saralvyaj हा घटक शिकवत असताना मी काय करत असते, प्रत्येक व्हिडिओमध्ये सुरुवातीला त्याचं बेसिक नॉलेज घेत असते, कारण ज्यांना सुरुवातीचं नॉलेज नसेल, बेसिक नॉलेज नसेल तर कठीण गणितात सोडवणे त्यांना अवघड जाईल. म्हणून प्रत्येक व्हिडिओमध्ये किंवा प्रत्येक घटकामध्ये मी सुरुवातीला जे सोपे सोपे किंवा आपण बेसिक नॉलेज त्याचं घेत असतो, नंतर नंतर कठीण कठीण गणिताकडे आपण त्याचे सराव घेत असतो. तर पहा, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण saralvyaj याबद्दल संकल्पना घेणार आहोत आणि सोपी सोपी उदाहरणे या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. चला, सरळ व्याजामध्ये मुद्दल म्हणजे काय? तर मुद्दल म्हणजे पतसंस्था किंवा बँक यांच्याकडून काही आपण रक्कम घेतो किंवा त्या बँकेमध्ये किंवा पतसंस्थेमध्ये आपण काही रक्कम ठेवतो, त्या रकमेलाच आपण मुद्दल असे म्हणतो. तर पहा, रक्कम म्हणजे मुद्दल. आता मुदत कशाला म्हणायचं मग? तर मुदत म्हणजे जी काही आपण रक्कम घेतो किंवा बँकेमध्ये रक्कम ठेवतो ती किती काळासाठी आपण ठेवतो किंवा किती काळासाठी आपण ती रक्कम घेतो, त्या काळालाच आपण काय म्हणतो, मुदत म्हणतो. मग मुदत ही वर्षामध्ये बी असते, महिन्यामध्ये पण असते आणि दिवसामध्ये सुद्धा मुदतीवर काही रक्कम ठेवली जाते किंवा वापरायला घेतली जाते. याच्यानंतरच पुढची बघा, पुढची व्याख्या आहे दर. दर कशाला म्हणायचं? तर बघा, दर म्हणजे प्रत्येक 100 रुपयाला प्रत्येक वर्षाला जे काही त्याचं व्याज ठरलेलं असतं त्याला व्याजाचा दर असे म्हणतात. म्हणजे 100 रुपयाला एका वर्षाला जे काही व्याज ठरलेलं असतं त्याला दर म्हणतात. दर साल दर शेकडा, याचा शब्दाचा अर्थ आहे दर साल दर शेकडा. दर साल दर शेकडाला द सा द से असं सुद्धा शॉर्ट मध्ये लिहिलं जातं. म्हणजेच द म्हणजे दर, सा म्हणजे साल आणि द म्हणजे दर आणि शे म्हणजे शेकडा. म्हणजे दर सालाला म्हणजे दर वर्षाला दर शेकड्याला जे काही व्याजाचं व्याज आकारलं जातं त्याला व्याजाचा दर असे म्हणतात. तर व्याजाचा दर हा कधी पण दर शेकड्यालाच असतो, 100ला असतो. चला, व्याज कशाला म्हणायचं?
आपण बँकेकडून पैसे घेतो किंवा पतसंस्थेकडून पैसे घेतो किंवा आपण बँकेमध्ये पैसे ठेवतो किंवा पतसंस्थेमध्ये पैसे ठेवतो, मग ते पैसे वापरल्याबद्दल जे काही जास्तीची आगाऊ रक्कम द्यावी लागते त्याला व्याज असं म्हणतात. आपण जर बँकेत पैसे ठेवले तर बँक आपल्याला काय करते, व्याज देते. म्हणजे आपण पैसे त्यांना वापरायला देतो, बँकेला ठेवतो म्हणून ते आपल्याला व्याज देते. किंवा आपण बँकेकडून जर काही कर्ज घेतलं तर आपण त्यांचे पैसे वापरतो म्हणून आपल्याला सुद्धा त्यांना काही आगाऊ रक्कम द्यावी लागते, त्याला व्याज असं म्हणतात. त्याला दुसरं नाव saralvyaj सुद्धा आहे. आता रास कशाला म्हणायचं? रास म्हणजे ज्यावेळेस आपण बँकेकडनं कर्ज घेतो किंवा पतसंस्थेकडनं कर्ज घेतो तेव्हा आपण फक्त ती घेतलेली रक्कमच परत करतो का? नाही. तर आपण काय करत असतो, ज्यावेळेस बँकेकडनं पतसंस्थेकडनं कर्ज घेतो किंवा आपण बँकेत ठेवतो त्यावेळेस मात्र मुद्दल जी काही रक्कम घेतली जाते आणि व्याज हे दोन्ही मिळून रक्कम आपल्याला ती परत करावी लागते, त्याला रास असे म्हणतात. रास म्हणजे मुद्दल अधिक व्याज या दोन्हीला मिळून रास असे म्हणतात. म्हणजे बँकेकडनं जर आपण रक्कम घेतली तर आपण फक्त मुद्दलच देऊन चालत नाही, कारण आपण ते पैसे वापरल्याबद्दल आपल्याला काही जी आगाऊ रक्कम द्यावी लागते ती व्याज पण भरावं लागतं. म्हणजे मुद्दल आणि व्याज ही दोन्ही मिळून जी रक्कम असते तिला रास असे. तर पहा, मग हे व्याज काढण्याचं एक सूत्र आहे, saralvyaj काढण्याचं एक सूत्र आहे, ते सूत्र आपण लक्षात ठेवू पहिल्यांदा. saralvyaj बरोबर मुद्दल गुणिले मुदत गुणिले दर भागिले 100 अशा प्रकारचं हे सूत्र आहे. लक्षात ठेवायला सोपं जावं म्हणून काय करतात बघा, saralvyaj बरोबर मुद्दलला म गुणिले द, दर म्हणजे द, आणि मुदतला क, क म्हणजे काळ, अशा प्रकारे शॉर्ट मध्ये लिहिलं जातं. बघा, मुद्दलला म लिहिलं जातं, दरला द लिहिलं जातं आणि मुदत म्हणजे काळ म्हणून त्याला क लिहिलं जातं, भागिले 100. म्हणजे बघा, ह्याला एकच सूत्रावरून आपण तीन सूत्र तयार करणार आहोत. पहा, पहिलं सूत्र एक पाठ झालं ना, saralvyaj बरोबर मग मुद्दल गुणिले मुदत गुणिले दर भागिले 100. तर मुदतचं काळ आपण क केलं, त्याला मुद्दलचं म केलं आणि दरचं द केलं. चला आता ह्याच्यावरून आपण एक एक सूत्र तयार करू. समजा दरचं सूत्र तयार करायचं आपल्याला कसं करता येईल बघा, saralvyaj आता बरोबरच्या पुढच्या साईडला उजव्या साईडला जी क्रिया असते त्याच्या विरुद्ध क्रिया डाव्या साईडला आल्यानंतर होते. म्हणजे इथं बरोबरच्या पुढे 100 भागिले म्हणून बरोबरच्या अलीकडे आणायचे आणि 100 गुणिले होणार. बरोबरचं चिन्ह जशाच तसं राहिलेलं म गुणिले द गुणिले क जशाच तसं.
बघा कसं सूत्र तयार करायला होतं आपण, दरचं सूत्र तयार करतोय आणखी. बघा दरचं सूत्र तयार करताना काय करायचं, saralvyaj डावीकडे तसंच आहे, उजव्या साईडला 100 भागिले ते आपण डाव्या साईडला आणल्यानंतर गुणिले 100 झाले, मग उजवी साईडची वरची बाजू राहिली तशीच लिहून काढली. आता दरचं सूत्र काढायचं म्हणून दर जागेवरच ठेवायचा, दर जागेवरच ठेवायचा आणि जे म आणि क आहे हे गुणिले आहेत पुढं, म्हणून इकडे येऊन काय करायचे, भागिले करायचे. म गुणिले क, saralvyaj गुणिले 100 भागिले म गुणिले क बरोबर दर, हे त्याचं सूत्र तयार झालं. व्याज बरोबर 100, व्याज गुणिले 100 भागिले म गुणिले क म्हणजे मुद्दल गुणिले काळ, हे त्या दरचं सूत्र झालं. आता दरचं सूत्र झालं, आपण मुद्दलचं सूत्र तयार करू. अशाच प्रकारे मुद्दलचं पण सूत्र तयार करायचं. बघा saralvyaj, saralvyaj आता बरोबरच्या पुढे 100 भागिले म्हणून बरोबरच्या डाव्या साईडला आणले, 100 गुणिले झाले, पुढं बरोबरच्या पुढचं राहिलं तसंच लिहून काढायचं, म गुणिले द गुणिले क. आता आपल्याला मुद्दल काढायचं म्हणून मुद्दल जागेवरच ठेवायची. बघा म्हणून ही saralvyaj डावी साईड लिहून काढू आपण तशीच, saralvyaj गुणिले 100 आणि मुद्दल काढायचं आपल्याला म्हणून मुद्दल जशाच तसं ठेवलं पुढं म, आणि इकडं जे आहे गुणिले ते इकडं आणून भागिले करायचे, कोणते, द गुणिले क. द हे मुद्दलला गुणिले होते म्हणून डाव्या साईडला आणले ती भागिले केले, मग द गुणिले क म्हणजे ह्याचं पण सूत्र तयार झालं. कशाचं आपल्याला मुद्दलचं, मुद्दलचं पण सूत्र तयार केलं. काय झालं, मुद्दल बरोबर व्याज गुणिले 100. मग आपण इकडे लिहून मांडून घेऊ मुद्दल, म्हणून मुद्दल बरोबर saralvyaj एवढं मोठं नाव लिहिले त्यानुसार व्याज गुणिले 100 भागिले दर गुणिले मुदत किंवा काळ क लिहिलं तरी चालते. अशा प्रकारे मुद्दलचं सूत्र तयार झालं. आता आपण काय करू, मुदतचं सूत्र तयार करू. हेच सूत्र, ह्याच सूत्रानुसार तसंच मुदतचं सूत्र तयार करता येईल. saralvyaj, आता बघा पुढं काय 100 उजव्या साईडला 100 भागिले म्हणून आपण काय करणार, डाव्या साईडला ते 100 गुणिले करणार, गुणिले 100, बाकीचं राहिलेलं तशाच तसं पुढची साईड उजवी साईड तशीच मांडून टाकायची. म गुणिले द गुणिले क, क म्हणजे काळ किंवा मुदत. आता आपल्याला काय काढायचंय, मुदत काढायची म्हणजे क काढायची, क म्हणजे काळ काढायचं आपल्याला. मग आपण ते तसंच ठेवणार आहे आणि काय करणार, डाव्या साईडला उजव्या साईडचं आपण डाव्या साईडला आले की विरुद्ध क्रिया होणार, म्हणजे सरळ व्याजचं आपण नुसतं व्याज मांडू, व्याज गुणिले 100 भागिले, आता इकडचं बरोबरच्या पुढची जी गुणाकाराची क्रिया होती ती बरोबरच्या मागं डावीकडे आणून ती भागाकार करू आपण. म म्हणजे मुद्दल, मुद्दल गुणिले दर. आता पुढं राहिलं काय, फक्त आपल्याला मुदत काढायची होती. मुदत म्हणजे काळ, म्हणून आपण इथं मुदत लिहून काढू पूर्ण. म्हणजे मुदतचं सूत्र पण तयार झालं बघा. काय सूत्र तयार झालं? मुदत बरोबर व्याज गुणिले 100 भागिले मुद्दल गुणिले दर. अशा प्रकारे saralvyaj आपण आताच्या ह्याच्यामध्ये लक्षात घेतलं की saralvyaj म्हणजे काय, व्याज म्हणजे काय हे पाहिलं आपण, मुद्दल म्हणजे काय पाहिलं, रास म्हणजे काय पाहिलं. तर आणि सरळ व्याजाचं पण सूत्र आपण या ठिकाणी पाहिलेलं आहे. सरळ व्याजाच्या सूत्रावरून आपण मुद्दलचं सूत्र पण पाहिलं, दरचं पण सूत्र पाहिलेलं आहे आणि मुदतचं सुद्धा सूत्र अगदी सोप्या हे पद्धतीने एकच सूत्र लक्षात ठेवायचं आणि त्या ती एका सूत्रावरून तीन सूत्र तयार करायचे. तर ह्याच्यावरचे उदाहरणं कसे येतात छोटे छोटे ते आपण तर पाच सरळ व्याजावरच आपण उदाहरण पाहू. दर साल दर शेकडा 10.5 दराने 2.5 वर्षात 10,000 रुपयांची किती saralvyaj होईल? पता दर साल दर शेकडा, इथं दर साल दर दिलेलं असते पण वाचताना दर साल दर शेकडा असं वाचायचं. म्हणजे दर हा शेकड्यामध्ये दिलेला असतो पण इथं शेकड्याचं टक्क्याचं चिन्ह नसते हे लक्षात ठेवायचं. दर साल दर शेकडा 10.5 दराने 2.5 वर्षात 10,000 रुपयांचे किती saralvyaj होईल? आता saralvyaj विचारले म्हणून आपण सरळ व्याजाचं सूत्र मांडून काय काय दिलंय आपण प्रथम मांडून टाकू. दर काय दिलेला आहे, दर किती आहे पहा 10.5. मुदत वर्ष दिलेले 2.5 वर्षात, 2.5 वर्ष म्हणजे काय काळ झाला तो, किती काळासाठी म्हणजे ती मुदत झाली. मुदत किती झाली 2.5 वर्ष म्हणजे 2.5 वर्ष म्हणजे 2.5 वर्ष, 2.5 वर्ष म्हणजे 2 वर्ष 6 महिने. आणि 10,000 रुपये हे काय झाले, मुद्दल झालं, तेवढी रक्कम आहे, ती रक्कम ते बँकेमध्ये ठेवलेली असते किंवा घेतलेली ह्याच्यावर ती रक्कम आहे. तर रक्कम 10,000 आहे, 10,000 तिला आपण मुद्दल असे म्हणतो. मुद्दल 10,000 काय आहे, मुद्दल आहे. किती आहे 10,000 रुपये हे मुद्दल आहे. आता आपल्याला विचारलंय काय, व्याज. saralvyaj म्हणजे व्याज किती विचारले. मग आपण काय करणार आहोत, सरळ व्याजाचं सूत्र मांडायचं आणि सूत्रामध्ये किमती ठेवून देऊन आपण काय करू ते सोडू. चला saralvyaj बरोबर म्हणजे नुसतं व्याज बरोबर, व्याजाचं काय सूत्र आहे पहा, आपण मगाशीच पाहिलं की व्याजाचं सूत्र आहे मुद्दल गुणिले मुदत गुणिले दर भागिले 100. मुद्दल नुसतं मू लिहिलं तरी चालतंय, मुदत the, the म्हणजे दर आणि क म्हणजे मुदत भागिले 100 बरोबर खाली बरोबर मांडू. मुद्दल किती दिलेले 10,000, म्हणून मुद्दल खाली 10,000 मांडून टाकले मुद्दलच्या जागेवर, गुणिले दर किती दिलेला आहे पहा, दर आहे 10.5 तो मांडला, गुणिले मुदत किती दिलेली पहा 2.5 वर्षे 2.5 भागिले 100 जशास तसे.
आता एक लक्षात घ्यायचं, वर दशांश मध्ये आपण तो दशांश काढून टाकू. दशांश काढला, वरच्याला जेवढ्या निघूनलं तेवढ्यालाच खालच्या निघून. आपण काय करू, ह्या 10.5चा दशांश काढून टाकू. काढायचा म्हणजे तो पुढं सरकावा लागतो, पुढं सरकायचा म्हणजे त्याला 10 ने गुणून तो पुढं सरकतो. मग वरच्याचा दशांश 10 ने गुणून पुढं सरकू आपण, इथं गेला. मग ह्याचा पण दशांश पाहिजे, इथं दशांश नाही म्हणून इथं काय द्यायचं, मग 0 द्यायचा. वरच्याचा दशांश एक स्थळ पुढं सरकला, खाली दशांश नाही म्हणून एक 0 द्यायचा. आता ह्याचं पण तसंच करू, ह्याचं पण एक स्थळ पुढं सरकू म्हणजे तो निघून जाईल. निघून गेला म्हणजे एक स्थळ पुढं सरकण्यासाठी 10 ने गुणावं लागतं. वरी 10 ने गुणले, खाली 10 ने गुणलं, खाली 10 ने गुणलं की 0 आला. म्हणजे पहा किती आला, आपण संख्या मांडून घेऊ. 10,000 गुणिले 105 गुणिले 25 भागिले 10,000. आता हे 10,000 हे 10,000 कटले, 10,000 एक 10,000, 10,000 एक 10,000. आता वर किती राहिले पहा, 105 गुणिले 25, 105 गुणिले 25 करून टाकू आपण. 25 एक 25, 25 न 5 ला गुणले 25 5 125, 25 5 125 ला 25 मांडले, राहिला 1, 25 1 25 आणि 1 26. म्हणजे किती आला व्याजाचा दर, 2625.